दापोलीच्या हर्णे परिसरात सध्या चोरांनी धुमाकूळ माजवलाय. गेल्या महिनाभरात या परिसरात 3 चोऱ्या झाल्या असून एक मोठी घरफोडी झाली. त्यामुळे या संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरलंय.
बातमीचे प्रायोजक आहेत आदेश मर्चंडे, नगरसेवक, मंडणगड नगरपंचायत. बातमीचे प्रायोजक आहेत प्रीतम रुके, जिल्हा सरचिटणीस, Republican Party of India.
बातमीचे प्रायोजक आहेत धमेश रुके, जिल्हा संघटक, Republican Party of India. Harne येथील एका बंद घरातून दिवसाढवळ्या अज्ञातांनी रोख रक्कम व दागिन्यासह सुमारे 3,34,000 रुपयांचा ऐवज लंपास केलाय. या संपूर्ण प्रकारामुळे हर्णे परिसरात खळबळ उडाली. याबाबत दापोली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हर्णे मलखामपेठ येथील चित्रा गोपाळ तबीब या शनिवारी 8 एप्रिल रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास हर्णे येथील चक्कीवर मसाला दळण्यासाठी गेल्या होत्या. सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास त्या घरी परतल्या. मात्र त्यांनी घराला लावलेले कुलूप डुप्लिकेट चावीने खोलून देवघरातील रोख रुपये 6,000 व 3,28,000 रुपयांचे दागिने अज्ञात चोरट्याने लंपास केल्याचे आढळले. या संपूर्ण दागिन्यांमध्ये मंगळसूत्र व सोन्याचा हार यांचा समावेश आहे.
दरवाजा गेलो, ते दरवाजा लावलेला ते मग बॅग कपड्यांची माझ्या घरवाल्याची खोललेली बॅग खोललेली. ते नंतर मी परत असं मान इकडे गेले, कबाटाचा लॉक खोललेला, कबाटाचा लॉक खोललेला. ते मग नंतर कबाटाला हात लावला मी, ते कबाट उघडला, दागिने बघता ते दागिने नाही, दागिने स्वतः ते दागिने नाही. नंतर पैशांचा गल्ला होता, ते गल्ला पण बघता ते गल्ला पण नाही आहे. त्यांच्या नंतर मग आम्ही शोधाशोध करता ते भेटलाच नाही आम्हाला.
किती दागिने गेले आणि पैसे किती गेले?
आणि पैसे किती गल्ल्यातलं होते, गल्ल्यात पैसे भरपूर असणार, गल्ला भरलेला फुल होता. दागिने एक गोप 10 तोलेचा आणि गंताना 7.5 तोलेचा, दोनच वस्तू होते. आणि नकली बिंटेशे बांगरे होते, बिंटेशे बांगरे दोन होते.
दापोली तालुक्यात गेल्या 15 दिवसात ही तिसरी मोठी चोरी आहे. यापूर्वी मासूम आयनरकर यांची पॅसिनो बाईक तर सौद टेटवलकर यांची पल्सर बाईक. त्यामुळे या संपूर्ण हर्णे परिसरात चोरीचा निवाडा केव्हा होणार हाच एक प्रश्न येथील नागरिक विचारतायत. सध्या या चोरीच्या घटनेतील संशयितांची नावे पोलिसांना मिळाली असून त्या संशयितांची कसून चौकशी दापोली पोलीस सध्या करत आहेत. या संपूर्ण घटनेबाबत दापोली पोलीस ठाण्यात अज्ञात विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुजम्मिल जैतापकर, कोकण लाइव्ह, दापोली.